नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
जय महाराष्ट्र, जय भीम.
जय महाराष्ट्र, जय भीम.
ताई, आपलं नाव सांगा ना.
माझं नाव उज्ज्वल गौरी संतोष नाना डोळस. सर्वप्रथम मी कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह TV न्यूजची खूप आभारी आहे. मला तुम्ही बोलण्याची संधी दिली, तुम्ही माझ्यापर्यंत आलात, खूप खूप धन्यवाद. आणि सर्व माता भगिनींना माझ्याकडनं मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
हां ताईसाहेब, तुम्ही अतिउत्कृष्ट आता सगळ्या महिला भगिनींना हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत, परंतु योग्य विचार, योग्य पायवाट आणि योग्य माणसाची साथ असल्याच्यानंतर माणूस जीवनामध्ये आणि तुम्हाला जी कौतुकाची थाप आणि तुम्हाला जी काय झालेली की नेतृत्वाची पाठीवरती हात देणारी खंबीर नेतृत्व तुमचे पती आणि परमेश्वर आहे, त्या अनुषंगाने ते आज राजकीय, सामाजिक, आर्थिकदृष्ट्यामध्ये हिरिरीने काम करतात, त्या अनुषंगाने आपलं काय म्हणायचे?
त्याबद्दल मी खूप म्हणजे त्यांची आभारी आहे. ते हे काम खूप जोमाने करतात, गोरगरिबांना मदत करतात, कुठेही त्यांना जाऊन भेट देतात आणि मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि अशीच साथ त्यांच्या मागे देणार आहे मी. आणि त्याच्यामुळे हे असंच आम्ही चालू ठेवणार आहे घडामोडी समाजकार्याच्या.
बरं ताई, सामाजिक कार्याची धुरा खांद्यावरती घेऊन नाना आज प्रत्येक प्रवाहामध्ये अग्निसर झालेले आहेत, त्या अनुषंगाने जनतेच्या त्यांच्यावरती कौतुकाची थाप आहे, तर त्या अनुषंगाने तुम्हाला काही लोक असे प्रेमाने सांगतात का, बाबा तुमच्या पतींनी आम्हाला न्याय मिळवून दिला, आम्ही अन्यायाला सामोरं गेलो असताना नानांचं आम्हाला फार मोठं योगदान मिळालं, त्या अनुषंगाने असे काही प्रसंग आठवतात का तुम्हाला?
हो, आठवतात ना. ज्या ज्या गावात आम्ही जाऊ, कुठेही भेट द्यायला गेलो ना का लोक बोलतात, नानांनी आम्हाला हे मदत केली, नानांनी आम्हाला हे काम करून दिलं, नानांनी आम्हाला असं सहकार्य केलं. म्हणजे मला मग त्या गोष्टीचा खूप अभिमान वाटतो का नानांबद्दल ह्या सर्व काही गोष्टी नाही का चांगल्या बोलतात, मग मला आणखीनच प्रोत्साहन वाटतं त्यांच्याबद्दल. त्याच्यामुळे मी आणखीन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते.
ताईसाहेब, शिंपल्या अनेक असतात, मोती मात्र एखाद्या शिंपल्यामध्ये असतो आणि गौरीताई तुमच्या अंतरी असल्या उत्तम विचारांचे मोती प्रेरित झालेत आणि आज पती हा परमेश्वर आहे, त्यांच्याबद्दल तुमच्या मनामध्ये काय झाले की एक अति आनंदाचा एक उत्साह निर्माण झाला, त्याबद्दल तुमचे हार्दिक अभिनंदन आणि स्वागत करतो. नाना, किती असू द्या खडतर प्रवास, त्याची तुम्हाला पर्वा नाही आणि तुम्ही पुढचं पाऊल टाकलं तर मागे वळून पाहत नाही, कारण गरिबाच्या मुळाशी गेल्याशिवाय समाजकार्य करता येत नाही. आणि तुम्ही आतापर्यंत तुमचं अखंड जी आयुष्याचा जो उंबरठा आहे, ज्या ज्या ठिकाणी जाता त्या त्या ठिकाणी किती समस्या असू द्या गंभीर, पण त्या ठिकाणी तुम्ही खंबीर उभे राहून तुम्ही त्या लोकांना न्याय देता, त्या अनुषंगाने आपलं काय म्हणायचे?
प्रथमतः मी आज मकर संक्रांतीच्या त्याचप्रमाणे एकादशीच्या तुम्हाला खूप खूप मनापासून सदिच्छा शुभेच्छा देतो. आपल्या कुलस्वामिनी यमाई माध्यमाच्या माध्यमातून आज तुम्ही मला या ठिकाणी मुलाखत घेताय आणि मला बोलण्याची संधी देत आहे, त्याबद्दल धन्यवाद. की जर हे एक चळवळ अंगीकारल्यामुळे आज प्रत्येक ठिकाणी अन्यायाच्या विरोधात आपल्याला शांत बसवत नाही. कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले, जी व्यक्ती चळवळीशी निगडीत राहिली ती मेली तरी जिवंत राहिली आणि जी व्यक्ती चळवळीशी निगडीत नाही राहिली ती जगून नसल्यासारखी राहिली. म्हणजे
बरं नाना, आज हिंदू धर्माचा पहिलाच, आज आपण हिंदू आहोत, आपल्याला फार मोठा अभिमान आहे, गर्व आहे, कारण भारत माझा देश हे सारे भारतीय माझे बांधव आहेत आणि माझ्या देशासाठी माझी काहीतरी प्रेरणा असावी. त्या अनुषंगाने तुम्ही आज प्रत्येक माता आणि प्रत्येक महिला भगिनींना तुम्ही संक्रांतीच्या निमित्ताने काय हार्दिक शुभेच्छा देणार आहे काव्यरूपी, मला तर थोडं सांगितलं तर अत्यानंद होईल, कारण तुम्ही एक म्हणजे असे अतिउत्कृष्ट कवी आहेत म्हणून.
आता प्रथमतः मी भारतीय, कारण या देशाची घटना आपल्याला प्रथमतः भारतीय सांगते. आणि दुसरी गोष्ट, हा जो आपला हिंदू धर्माचा सण आहे मकर संक्रांत, हा प्रथमतः महिलांचा आहे आणि महिलांचा असल्यामुळे महिला भगिनी ह्या आपल्या पतिदेवतासाठी या दिवशी खूप मोठा नवस मनोभावनेने करीत असतात. माझ्या देशातल्या प्रत्येक महिला भगिनींना, मातांना आणि बंधूंना, भगिनींना माझं एवढंच सांगणं आहे, मी कवितेच्या माध्यमातून सांगतो. खऱ्या आयुष्याचा स्वतःलाच अंदाज नसतो फारसा, खऱ्या आयुष्यामध्ये स्वतःलाच अंदाज नसतो फारसा, आपलीच प्रतिमा पाहण्यासाठी गरजेचा वाटतो आपल्याला आरसा. म्हणूनच आज सर्व महिलांनी मनापासूनच आपल्या देवाला ववसा, हे मी कवितेच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज मकर संक्रांतीच्या निमित्ताने सबंध देशातील महिलांना मी मनापासून खूप खूप हार्दिक शुभेच्छा सदिच्छा देतो. धन्यवाद.
नाना अभिनंदन. कला मातीत उगवत नाही किंवा कला आभाळातून उगवत नाही. तुमच्या विचारामध्ये जे विचाराचे थैमान आहे किंवा शब्द हे वाऱ्यासारखे उडून जातात, लिखित केलेले अक्षरे पुरोजित होऊन सोन्यासारखे पडद्यावर चमकत राहतात. आणि तुम्ही महासंक्रांतीच्या निमित्ताने ताई आज तुमच्या पतीने प्रत्येकाची मन जिंकण्याचं काम आणि कसब घेतलेला आहे. जवळ हिंमत असते त्याला समाजामध्ये किंमत असते आणि तुमच्या पतीने काय केलेली की हिमतीने किंमत कमवून समाजाच्या म्हणजे ते नेता नव्हे कार्यकर्ता. आणि संतोष भाऊ तुम्ही सर्वांकरता हिरीगिरीने काम करता, त्याच्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन, स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र लाईव्ह TV news.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.